नमस्कार, आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या लहान मुलांसाठी पौष्टिक अशी भरडी बघणार आहोत. भरडी बनवण्यासाठी आपण हे सगळं साहित्य घेतलं आहे. याचं प्रमाणही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक भरडी बनवण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग साहित्य पाहूया. इथे आपण 100 ग्राम नाचणीचं पीठ घेतलं आहे, 15 ग्राम मखाणे घेतले आहेत, 50 ग्राम मूगडाळ घेतली आहे, ती कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतली आहे. इथे आपण 50 ग्राम कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, 30 ग्राम बदाम घेतले आहेत, 15 ग्राम पिस्ता घेतला आहे, 40 ग्राम आपण हे काळे खारीक घेतले आहेत. इथे मी हे काळे खारीक जे येतात ते वापरले आहेत, तुम्ही आपले जे नॉर्मल खारीक येतात तेही वापरू शकता. त्यानंतर इथे मी सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत 20 ग्राम. त्यानंतर इथे आपण 15 ग्राम भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, 10 ग्राम अळशी घेतली आहे. हे साहित्य आपल्याला पौष्टिक भरडी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आता आपण पौष्टिक भरडी बनवण्यासाठी सुरुवात करूया. मी पॅन गरम करत ठेवला आहे. सगळ्यात आधी आपण हे मखाणे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आपल्याला मखाणे थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपण जे या पौष्टिक भरडीसाठी जे साहित्य घेतलं आहे ते सगळं आपण भाजून घेणार आहोत. मखाणे भाजून तयार आहेत, मी तुम्हाला दाखवते, पाहू शकता. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणेही आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजताना ते जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर त्याचा एक करपल्यासारखा असा वास येतो त्या भरडीला. शेंगदाणेही भाजून झाले आहेत. शेंगदाणेही मी याच डिशमध्ये काढून घेते. आता आपण याच पॅनमध्ये बदाम, पिस्ता आणि खारीक भाजून घेणार आहोत. आपल्याला हे खारीक, बदाम, पिस्ता छान असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवून घ्यायचं नाही. बदाम, पिस्ता भाजून तयार आहेत, तेही मी एका डिशमध्ये काढून घेते.
याच पॅनमध्ये मी आता सूर्यफुलाच्या या बिया, भोपळ्याच्या बिया आणि अळशी भाजून घेणार आहे. ह्याही बिया आपल्याला जास्त भाजून घ्यायच्या नाहीत, फक्त अशा गरम करून घ्यायच्या आहेत. आणि अळशी जास्त भाजली गेली की ती तडतड अशी उडते, त्यामुळे आपल्याला हे फक्त गरम करून घ्यायचं आहे. ह्या बियाही भाजून तयार आहेत. याच डिशमध्ये मी बाजूला काढून घेते. आता आपण याच पॅनमध्ये मूगडाळ भाजून घेणार आहोत. मूगडाळ ही आपल्याला एकदम लो फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. आपण जे भरडीसाठी जे साहित्य जे घेतलं आहे ते भाजण्यासाठी कोणतीही घाई करायची नाही, ते प्रॉपर असं भाजून घ्यायचं. मूगडाळही भाजून तयार आहे. मूगडाळ मी एकदा जवळून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मी भाजून घेतली आहे. आता या बाउलमध्ये मी ही मूगडाळ काढून घेते. आता आपण हे जे नाचणीचं पीठ घेतलं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मी ॲड केलं आहे. हे नाचणीचं पीठही आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ भाजलं गेल्यावर त्याचा असा वेगळा एक वास येतो, सुगंध येतो, लगेच कळून जातं की पीठ भाजलं गेलं आहे. पीठ भाजलं गेलं आहे, मी जवळून दाखवते. आता मी याच बाउलमध्ये हे पीठ काढून घेते. भरडीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण भाजून घेतलं आहे. आता आपल्याला हे साहित्य थंड करून घ्यायचं आहे. आपण आता हे सगळं साहित्य थंड करून घेतलं आहे. आता आपल्याला हे साहित्य ग्राइंड करून घ्यायचं आहे. चला तर मग ग्राइंड करून घेऊया. इथे आपण हे मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे. यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आणि ह्या ज्या सीड्स घेतल्या आहेत त्या पहिल्यांदा आपल्याला ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. आता आपण हे पहिल्यांदा ग्राइंड करून घेणार आहोत. चला तर मग ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे मी हे ग्राइंड करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या मिश्रणामध्येच मी हे शेंगदाण्यांच्या सालाही तुम्ही काढू शकता, पण मी डायरेक्टच यूज करणार आहे. शेंगदाणे आणि मखाणे आपल्याला ॲड करायचे आहेत. आपण जी ड्रायफ्रूट्स आणि सीड्सची जी पावडर बनवली होती त्यामध्येच आपण मखाणे आणि शेंगदाणे ॲड केले आहेत. आता हेही आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. चला तर मग ग्राइंड करून घेऊया.
अशा प्रकारे आपण पूर्ण पावडर बनवून घेतली आहे. आता एका डिशमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण पावडर बनवून घेतली आहे. आता आपण मूगडाळ आणि हे नाचणीचं पीठ मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मूगडाळ आणि नाचणीचं पीठ हे एकत्र ग्राइंड करून घेणार आहोत. चला तर मग हे आता आपण ग्राइंड करून घेऊया. हेही आपण छान असं ग्राइंड करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण याची पावडर बनवून घेतली आहे. मी या भांड्यामध्ये हे काढून घेते. पुन्हा एकदा जवळून दाखवते. आता यामध्येच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते ॲड करायचं आहे. पूर्ण मिश्रण मी यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं ते तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आपण पौष्टिक भरडीसाठी जे साहित्य घेतलं होतं त्याची एवढी भरडी बनवून तयार आहे. ही 350 ग्राम बनते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना ही प्रचंड आवडते. ही भरडी तुम्ही 1 मंथसाठी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअरही करू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही भरडी तुम्ही लहान मुलांना देताना यामध्ये दुधाचा किंवा पाण्याचा वापर करू शकता. दुधामध्ये 2 चमचे भरडी ॲड करून त्यामध्ये थोडंसं गूळ ॲड करून ती चांगली उकळवून तुम्ही मुलांना देऊ शकता. जी टेस्ट फारच छान लागते. नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांसाठी पौष्टिक भरडी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला तुमच्या लहान मुलांना ही भरडी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you.